मागच्या तीन महिन्यांमध्ये मराठवाड्यामध्ये जवळपास दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. वाईट ह्या एका गोष्टीचं वाटतं, केंद्रीय बैठकांमध्ये केंद्रीय अर्थमंत्री की शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल त्या ठिकाणी ब्रशब्द सुद्धा काढला जात नाही. शेतकऱ्यांच्या महाराष्ट्राची भूमी आता कृषी प्रधान भूमी राहिलेली नसून ती शेतकऱ्यांची स्मशानभूमी बनत चाललेली आहे. देशाच्या पंतप्रधानांसमोर समस्यांची गाराणी मांडत असताना एक तरुणी मोठ्या धाडसाने म्हणते की मी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर लग्न करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये उभ्या पिकाच्या देठाला सुद्धा धक्का लावणाऱ्यास होते ते कडक शासन. I P L cricket सामन्यामध्ये एका धावेला एक चेंडू फेकायला कितीतरी हजारांपासून ते लाखांपर्यंत बिदागी मिळते. मग मला असं म्हणायचंय, आजपर्यंत माझा शेतकरी राजा, माझा बळी राजा आवताबरोबर नांगराबरोबर मुक्या जित्रापाच्या पाठीमाग किती किती अनवाणी धावला, किती पैसे मिळाले त्याला, याचा हिशोब तुम्हीच करा. चा केंद्र व राज्य सरकारच्या तिजोरीतून सुटलेल्या एक रुपयातील फक्त पंधरा पैसेच खालीपर्यंत पोहोचतात. आज कृषी योजनांचा पाऊस नुसताच तिकडं मंत्रालयात पडतोय, पण इकडं मात्र कर्जबाजारी शेतकरी हा फासावर चढतोय. दाना पाणी कसा मिळेल पाखराला, शेतकरी राजा नको जाऊस फासाला. फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही, सोळा लाख कोटी रुपयांवरती सोडले पाणी. मोठमोठी कर्जे बुडीत खात्यात बड्या कॉर्पोरेट कंपन्यांनी घेतलेल्या नऊ लाख सव्वीस हजार नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांच्या कर्जाचाही त्यामध्ये समावेश. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एक लाख सत्तर हजार दोनशे बासष्ट कोटी रुपयांचे कर्ज बुडीत निघाले. लोकमत विशेष, लोकमत न्यूज नेटवर्क. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी मागील दहा वर्षामध्ये सोळा लाख पस्तीस हजार कोटी रुपयांचे कर्ज बुडीत खात्यात राईट ऑफ टाकले असल्याची माहिती केंद्र सरकारने संसदेत दिली आहे. कर्ज राईट ऑफ करण्यात भारतीय स्टेट बँक अव्वल क्रमांकावर. एकोणतीस कंपन्यांनी घेतले पाच हजार कोटींपेक्षा अधिक कर्ज. जागतिक बँकांचे बुडीत कर्ज. नमस्कार, बातमी आहे लोकमत पेपरमधली, परवा परवाच वाचनात आली. नमस्कार, मी सौ Karishma Atole-Gawade पाटील, एका शेतकऱ्याची मुलगी आणि शेतकरी कुटुंबातील सून म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवतेय.
केंद्र सरकार उद्योगपतींचं, बँकांचं कितीतरी लाखो कोटी रुपयांचं कर्ज बुडीत खात्यामध्ये टाकतं. मागच्या दहा वर्षातली आकडेवारी जर का पाहिली तर जवळपास सोळा लाख कोटी रुपयांपेक्षाही जास्त कर्ज हे राईट ऑफ टाकले असल्याची माहिती वृत्तपत्रांमधून म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे. बड्या बड्या कॉर्पोरेट कंपन्यांना मोठमोठी कर्ज घेतलेले असतात, त्यांनी त्यांच्या व्याजामध्ये, कर्जामध्ये त्यांना सूट आणि सवलत दिली जाते. केंद्रीय बैठकांमध्ये केंद्रीय अर्थमंत्री ही जी आकडेवारी आहे ना उद्योगपतींची, बँकांची, कॉर्पोरेट कंपन्यांची कर्ज बुडीत केल्याची ही जी माहिती आहे, हा जो लेखाजोखा आहे, ही लेखी माहिती राजरोसपणे तिथं वाचत असतात, तिथं माहिती देत असतात. परंतु वाईट ह्या एका गोष्टीचं वाटतं की शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल त्या ठिकाणी बृहत् शब्द सुद्धा काढला जात नाही. मग असा प्रश्न पडतो की रात्री उशिरापर्यंत जागून, रात्री अपरात्री उठून, पहाटे लवकर उठून मुक्या जित्रापांची सेवा करणारा, ह्या काळ्या मातीची सेवा करणारा आणि ह्या जगाच्या पालनपोषणासाठी राब राब मातीमध्ये राबणारा माझा बळीराजा शेती करून काय चूक करतोय की काय? अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या प्रमुख तीन गरजा आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गरज ती म्हणजे अन्न. आणि गोष्ट आपल्याला माहिती आहे कोण पुरवू शकतो आपल्याला, तो म्हणजे जगाचा पोशिंदा, जगाचा तारणहार शेतकरी राजा, बळीराजा. आज जर का पाहिलं तर स्वातंत्र्यानंतर ना पंच्याहत्तर शहात्तर वर्ष उलटून गेली. किती टक्के शेतकरी चांगले सकस अन्न खातात, किती टक्के शेतकरी चांगले कपडे परिधान करतात, किती टक्के शेतकऱ्यांच्या पोरापोरींना उच्च शिक्षण आणि आरोग्य सेवांच्या चांगल्या सेवा सुविधा उपलब्ध आहेत. या व यासारख्या अनेक प्रश्नांवरती जर का तपशीलवार अभ्यास केला ना तर आपल्या पदरी फक्त आणि फक्त निराशाच येते. बळीराजाचा माथा हा मातीकडे झुकलेला असतो आणि तो मातीतून मोती पिकवत असतो. आणि ज्याचा माथा मातीकडे झुकलेला असतो ना त्याचा देह पवित्र, मन निर्मळ, शरीर सुदृढ आणि आशावादी बनते बरं का. आणि असं असून सुद्धा आज विचित्र दिवस आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येने तर महाराष्ट्र राज्यात तर थैमान माजवलेलंच आहे, पण उभ्या भारत देशामध्ये थैमान माजवलेलं आहे. पण सगळ्यात अव्वल क्रमांकावर शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतीत असेल ते माझं महाराष्ट्र राज्य. ही वेळ आज शेतकरी राजावरती का आली? पश्चिम महाराष्ट्राबरोबरच मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आकडेवारी ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. मागच्या तीन महिन्यांमध्ये मराठवाड्यामध्ये जवळपास दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे नीट जर का आपण पाहिलं तर प्रतिदिवशी तीन शेतकऱ्यांनी मागील तीन महिन्यामध्ये आत्महत्या केलेली आहे. एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून जवळपास अडीच लाखाच्या पुढं शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्यामधल्या आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणूनच शेतकऱ्यांची आत्महत्या ही फक्त आत्महत्या राहिलेली नसून ती आता राष्ट्रीय आपत्ती बनलेली आहे. सर्वाधिक आत्महत्या करणारं राज्य ही महाराष्ट्राची नवीन ओळख का बरं होत चाललेली आहे? महाराष्ट्राची भूमी आता कृषी प्रधान भूमी राहिलेली नसून ती शेतकऱ्यांची स्मशानभूमी बनत चाललेली आहे. अहो, स्मशानात तरी शांतता असते, पण इथं तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली ना तरी त्याची नोंद आत्महत्या न करता राजरोसपणे आकस्मिक मृत्यू अशीच केली जाते. शेतकऱ्यांच्या आत्महत्येनं उभा महाराष्ट्र हा कलंकित झालेला आहे. याची कारणं शोधायला गेली तर अनेक कारणे आहेत. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या आत्महत्येची कारणं आणि उपाययोजना तेही विचार मांडणार आहे. एकेकाळी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असा क्रम असलेला आपला भारत देश म्हणजे व्यवसायाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावरती असलेली आपली शेती आता कनिष्ठ स्तरावरती गेलेली आहे. कालचक्र उलट फिरवलं गेल्यानं शेतीचं स्थान हे डगमगलेलं आहे. आणि ह्या तोट्याच्या आणि आतबट्ट्याच्या बेभरवशी व्यवसायामुळं अत्यंत जिगरबाज असलेला, निर्व्यसनी असलेला, प्रामाणिक असलेला, उच्च शिक्षित आणि खाऊन पिऊन गरगरीत असलेला माझा तरुण शेतकरी भाऊ अक्षरशः शेती व्यवसाय करतोय म्हणून बिगर लग्नाचा राहतोय. त्याला कुणी नवरी मुलगी सुद्धा देत नाही. आहो, नवरी मुलगी ह्या बेभरवशाच्या शेती व्यवसायामुळं इच्छुक नवरदेवाला म्हणजे भूमिपुत्राला नाकारत आहे. देशाच्या पंतप्रधानांसमोर समस्यांची गाराणी मांडत असताना एक तरुणी मोठ्या धाडसाने म्हणते की मी शेतकऱ्याच्या मुलाबरोबर लग्न करणार नाही, विवाह करणार नाही, मी माझ्या भावी आयुष्याचा साथीदार हा नोकरीवालाच निवडणार. अहो, इतकी तर वाईट अवस्था आजच्या शेतकरी राजाच्या पुत्राची म्हणजेच आजच्या भूमिपुत्राची झालेली आहे. आसमानी संकटाबरोबरच सुलतानी संकटांनी त्याच्या गळ्याभोवतालचा फास हा आवळला जातोय. आसमानी संकट म्हणजे काय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या निसर्गाचा सुद्धा कोप होतोय आणि मग कधी अवकाळी गारपीट होते, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, हवामानातले बदल, बदलते तापमान, ह्या सगळ्या गोष्टींमुळं माझ्या शेतकरी राजाचा प्राणप्रिय व्यवसाय शेती हा आजारी पडतोय आणि त्या आजारावरती इलाज त्याचा चालत नाही. आणि सुलतानी संकट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळालगत सुलतान यायचे आणि उभ्या पिकांची नासधूस करायचे.
आज तेच सुलतानी संकट म्हणजे आजच्या शासनाची शेतकऱ्यांबाबतची आणि कृषी क्षेत्राबाबतची चुकीची अविश्वसनीय धोरणं, केंद्र सरकारचं असलेलं धरसोड आणि अविश्वसनीय आयात निर्यात धोरण, वित्तीय कंपन्यांचा मनमानी कारभार, जलसिंचनाचे प्रश्न, कर्ज पुरवठा अपुरा आणि अनियमित केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांवरती ओढावली जाणारी संकटं ही त्यामागची कारणं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये उभ्या पिकाच्या देठाला सुद्धा धक्का लावणाऱ्यास होते ते कडक शासन. छत्रपती शिवाजी महाराजांनी तशी सक्त सक्त ताकीदच दिली होती आणि आता मात्र शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्याच्या नंतरनं तुम्ही लाखो पॅकेजच्या कोरड्या घोषणा करताय हो. तुम्हाला सांगते, माझा शेतकरी बाप मरण पावल्याच्या नंतर शेतकरी माईच्या कपाळावर त्याच्या नावानं लिहिलेलं कुंकू हे एक लाख दोन लाख काय करोड रुपये जरी तुम्ही दिले ना तरी ते भरून निघणार नाहीये. आणि म्हणून जिवंतपणी उपेक्षा मृत्यूनंतर थाट असतो. शेतकरी जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत त्याचे प्रश्न समजून घ्या आणि तुम्हाला भलेही शेतकऱ्यांना मदत करता नाही आली तरी चालेल, परंतु निदान शेतकऱ्यांप्रती तुम्ही सहानुभूती तरी दाखवा. एवढंच माझ्या शेतकरी राजाचं तुम्हा सगळ्यांना मागणं आहे हो. I P L cricket सामन्यामध्ये एका धावेला एक चेंडू फेकायला कितीतरी हजारांपासून ते लाखांपर्यंत बिदागी मिळते. आत्ताच I P एलचा अठरावा मोसम पार पडला. I P L दोन हजार पंचवीस मध्ये दहा फ्रँचायझींनी एकशे ब्याऐंशी क्रिकेटपटूंसाठी सहाशे एकोणचाळीस पूर्णांक पंधरा कोटी रुपये त्यांच्यावरती खर्च केले. एल एस जी नावाच्या फ्रँचायझीजने नावाच्या फ्रँचायझीजने एका क्रिकेटपटूसाठी अठ्ठावीस कोटी रुपये त्या ठिकाणी त्याला खरेदी करण्यासाठी लावले. आजपर्यंत माझा शेतकरी राजा, माझा बळी राजा आवताबरोबर, नांगराबरोबर, जनावरांच्या पाठीमागं, मुक्या जित्रापाच्या पाठीमागं किती किती अनवाणी धावला. त्याच्यासाठी तुम्ही किती पैसे लावले, किती पैसे मिळाले त्याला, याचा हिशोब तुम्हीच करा. केंद्र व राज्य सरकारच्या तिजोरीतून सुटलेल्या एक रुपयातील फक्त पंधरा पैसेच खालीपर्यंत पोहोचतात. मधल्या पंच्याऐंशी पैशांची गळती मधल्यामध्येच बिनबोबाट होते. आजही कृषी क्षेत्रावरती केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये पाहिजे तितकी तरतूद केली जात नाही.
शेतकरी असंघटित असल्याने त्यांच्या मागण्यांकडे, गरजांकडे संबंधित घटक दुर्लक्ष करतात. शेतीत पिकवलेल्या मालास उत्पादन खर्चावरती आधारित योग्य हमीभाव दिला जात नाही. शेतीसाठी लागणारे मजूर, बी, बियाणे, खते, रस्ते, औषधे, अवजारे, इंधन, पाणीपट्टी यांच्या उपलब्धतेत सुद्धा अपुरेपणा आणि महागडेपणा असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. आज कृषी योजनांचा पाऊस नुसताच तिकडं मंत्रालयात पडतोय, इकडं मात्र कर्जबाजारी शेतकरी हा फासावर चढतोय. तरीही कर्ज फिटत नाही. सातबाऱ्यावरचं कर्ज त्याला कधीच चुकत नाही. दरवर्षी पाऊस येतो आणि नुसताच हुलकावण्या देऊन जातो. डोळ्यात स्वप्न आणि पोटामध्ये भूक ठेवून जातो. फसवे ढग, फसवी योजना वाऱ्यासंग येतात, तरी तो मात्र तसाच आपल्या काळ्या आईशी इमान राखून राब राब राबतो. पोटाला चिमटा आणि बैलाला खुराक देतो. आजकाल दलालांनाच बाजारात जास्त भाव आहे आणि माझ्या शेतकरी राजाच्या नशिबी मात्र बैलाचं कष्टाचं जगणं आहे. आज शेतकरी राजाच्या घरात दिवे लागणीलाही दिवे लागत नाहीत हो. इथं अंधाराशिवाय काहीच नांदत नाही. इच्छा अपेक्षा फार नाहीत हो, पण पोटापुरतं सुद्धा माझ्या शेतकरी राजाचं भागत नाही. भाकरीसोबत चटणी, त्या चटणीवर तेलही मिळत नाही. राब राब राबतो, शिवार कोरड, पाऊस पाणी पडत नाही, डोळ्याला डोळा लागत नाही. पेरणीसाठी कर्ज काढलं, उगलं काय आणि पिकलं काय? कोंबड्या जनावरं इकल्या, कणग्या पालथ्या पडल्या, दारावर जपत्या आल्या, पण रस्ता सापडत नाही. शेतकऱ्यांचं कुणालाच नाही काही देणं घेणं, शेतकऱ्यांनाच करावं लागतंय सावकाराकडून नवजुनं. नवजुनं म्हणजे डोक्यावरील कर्जाचं भूत हे संपूर्ण उरावर चढवून घेणं. शेतकऱ्यांचं कर्ज काढणं म्हणजे डोंगरावरचा दगड खाली सोडणं आणि शेतकऱ्यांचं कर्ज फेडणं म्हणजे तो खालचा दगड उचलून पुन्हा तिथंच ठेवणं. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत कर्जाचं भूत माझ्या शेतकरी राजाच्या मानगुटीवर बसलेलं आहे. शेती हे एक भांडं आहे अशी जर का आपण कल्पना केली ना, तर त्या भांड्यामध्ये साठण्यापेक्षा गळण्याची क्षमता अधिक आहे. म्हणजे शेती आज गळकं भांडच होऊन बसलेलं आहे. आणि ह्या गाळामुळं दिवसेंदिवस माझा शेतकरी राजा हा कर्जाच्या खाईमध्ये डुबला जातोय. पण प्रत्येक गोष्टीवरती पर्याय हा असतो. माझी विचाराची लढाई ही शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी आहे आणि म्हणून मला फक्त माझ्या शेतकरी राजाला सांगायचंय ही व्यवस्था कशी बी असो, आज ना उद्या ती आपण बदलू, बदलवण्याचा प्रयत्न तरी करू, पण आत्महत्या मात्र करू नका.
शेतकरी मात्र असंघटित असतो. कारण होतं काय, दुर्जन शक्ती लवकर संघटित होते, पण सुजनांची शक्ती संघटित करण्याकरिता जाणीवपूर्वक प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. माझा शेतकरी राजा सुजन आहे हो, त्यामुळं तो संघटित व्हायला जरा वेळ लागेल. दानापाणी कसा मिळेल पाखराला, शेतकरी राजा नको जाऊस फासाला. खडा लागल तुझ्या लेकरा बाळाच्या घासाला, सावर रे स्वतःला राजा नको जाऊस फासाला. धरून आधुनिकतेची कास, उत्पन्न वाढवण्याची तुझी पुरी कर आस. तुझी थोपटतील कौतुकाने रे पाठ, हीच तुमनी बांध खुनगाट. तुझ्या बिगर नाही त्या धरणी मातेला पुत्र, तुझा आहेस ह्या धरणी मातेचा सुपुत्र. पुत्र व्हावा आईसा गुंडा, त्याने फडकावा तिन्ही लोकी झेंडा, हाच तुझा आहे अजेंडा. तूच आहेस लेकराची पाखराची माय, तुझा आहेस वासराची गाय. अन्न वस्त्र निवाऱ्यास तुझ्याशिवाय नाही पर्याय, तूच आहेस सर्व अपायावरील उपाय. घासल्याशिवाय धार नाही कुऱ्हाडीच्या पातीला, आणि शेतकरी राजाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या, या देशाच्या मातीला. तू जर याला त्रासला, दानापाणी कसा मिळेल पाखराला? राजा नको जाऊस त्या आडवाटेला, धैर्याने तोंड देऊ संकटाला, राजा नको जाऊस फासाला. चौऱ्याऐंशी लक्ष येऊनी फिरून माणसाचा जन्म एकदाच मिळत असतो. तो असा गळफास घेऊन किंवा आत्महत्या करून संपवायचा नसतो. ज्याप्रमाणे जवान इंच इंच लढवू ह्या ईर्षेने लढत असतो, अगदी त्याचप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये किसानांनी सुद्धा इंच इंच पिकू हे गृहीतक लक्षात ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी. कारण ज्याचा माथा मातीकडे झुकलेला असतो त्याचा देह निर्मळ आणि पवित्र असतो, आणि ह्या पवित्र निर्मळ देहाला कायम जपा. क्रांतीची ठिणगी लवकरच पेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.